डीजेचा थरार आणि कार्यकर्त्यांचा जल्लोष, मात्र हाच डीजेचा थरार सामान्य नागरिकांच्या जीवावर उठताना दिसत आहे. मागील काही दिवसात आपण पाहिलं तर कर्कश आवाजात डीजे लावला जातोय, मात्र पोलिसांची कारवाई होताना काही दिसत नाही. मागील 2 दिवसामध्ये दहीहंडीचे कार्यक्रम सर्वत्र सुरू होते. वास्तविक दहीहंडी हा केवळ सण नसून तो तरुणाईचा मोठा उत्सव मानला जातो. काल देखील पंढरपुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अनिल सावंत यांच्या वतीने दहीहंडीचा मोठ्या जल्लोषाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि या कार्यक्रमासाठी काही महिला कलाकार देखील आल्या होत्या. हा कार्यक्रम पाहण्यासाठी पंढरपुरातून मोठी गर्दी झाली होती. त्यासाठी मात्र आयोजकांनी या डीजेचा आवाज इतका सोडला होता की कानाला कांठाळ्या बसत होत्या आणि हृदयाचे रुग्णाचे हृदय हे धडधड करत होते. मात्र पोलिसांच्या कानात राजकीय कापूस असल्याने त्यांनी मात्र बग्याची भूमिका घेतली. हा कार्यक्रम सुरू असतानाच एक 50शी ओलांडलेला अज्ञात इसम देखील हा कार्यक्रम बघायला इथे आला होता. मात्र डीजेच्या धडधडीने त्याला जोराचा हार्ट अटॅक आला आणि तो जागीच जमिनीवर कोसळला. त्याचा या घटनेमुळे जागीच मृत्यू झाला होता. ही घटना याच कार्यक्रमात झाल्याने पोलिसांनी लगेच त्याला उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यासाठी रुग्णवाहिका बोलावली, मात्र त्याचा जागीच मृत्यू झाला होता. या घटनेची चर्चा संपूर्ण कार्यक्रमात झाली. मात्र जनतेच्या जीवाची जाणीव नसणाऱ्या आयोजकांनी कार्यक्रम तर बंद ठेवला नाही, तर किमान त्या डीजेच्या आवाजाने एकाचा बळी गेलाय, किमान त्यासाठी तरी आवाज कमी ठेवला पाहिजे होता. मात्र पाऊस पडल्यावर जसे काँग्रेस गवत उगवते आणि त्याच पद्धतीने केवळ कार्यक्रम असला की हे दुर्मिळ नेते दिसतात. अशा नेत्यांना जनतेच्या जीवाचं काहीच सोयरसुतक नसतं. हा कार्यक्रम बिनबोभाट तसाच सुरू राहिला, मात्र सामान्य नागरिकाचा मृतदेह रुग्णालयात बेवारस म्हणून तसाच पडून राहिला आहे.